पॉईंट आहे रक्तवाहिन्या रचना व कार्य. आपण आता रक्तवाहिन्यांबद्दल बघणार आहोत. मुलांनो, जर आपण आपल्या छातीवर डाव्या बाजूला हात ठेवला तर आपल्याला अशी धडधड होती शरीरात असं जाणवतं. मग असं का होतं बरं? कारण हृदयाची स्पंदने काय असतात? सतत चालू असतात, त्यामुळे रक्तवाहिन्यातही सतत रक्त फिरत असते. आता ह्या रक्तवाहिन्यांबद्दल आपण बघणार आहोत. तर रक्तवाहिन्या ह्या दोन प्रकारच्या असतात, रोहिणी म्हणजेच धमन्या किंवा नीला किंवा शिरा. त्यांची आता आपण माहिती पाहूया. रोहिणी धमन्या आपल्या हृदयापासून शरीरातील वेगवेगळ्या भागाकडे रक्त वाहून नेले जाते. या रक्त वाहून नेणाऱ्या वाहिन्यांना धमन्या असे म्हणतात. या धमन्या खोलवर रुजलेल्या असून सर्व धमन्या ऑक्सिजन वाहून नेतात, मात्र फुफ्फुस धमनी ही ऑक्सिजन वाहून नेत नाही. धमन्यांची भित्तिका ही जाड असते, त्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात. व शिरा. नीलाचं जे कार्य आहे ते धमन्यांच्या विरुद्ध कार्य आहे. कसं आहे नीलाबद्दल सांगायचं, शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या वाहिन्याला काय म्हणतात? नीला असे म्हणतात. फुफ्फुसातील म्हणजेच फुफ्फुस सोडून उरलेल्या सर्व नीलांमध्ये विनाक्षजती म्हणजेच कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त वाहून नेले जाते. अशा प्रकारे विरुद्ध दिशेने चालतं. जास्तीत जास्त नीला या त्वचेला लागून असतात. नीलांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. झडपा म्हणजे कसं, त्याच्यात हे बघा, पाहून घ्या ह्या बाजूच्या आकृतीमध्ये. या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे रोहिणी म्हणजे ही रेड कलरची रोहिणी व ब्ल्यू कलरची नीला यामध्ये आवरण आहे, दिसतंय याच्यामध्ये आवरण आहे. संयोजी ऊती पण आहे दोघांमध्ये असतात, स्नायू पण असतात व झडप ही फक्त नलिकेमध्येच असते. हा बघा, अशा प्रकारची झडप असते. म्हणजे नीलांच्या पोकळीमध्ये झडपा असतात, कारण झडपामुळे काय होतं, रक्त हे विरुद्ध बाजूला फिरू शकत नाही. अशा प्रकारे झडप असते. झडपा नसत्या तर रक्त ही सरळ प्रवाहित झाले असते, सरळ एका प्रकारे प्रवाहित झालं असते. त्यामुळे ठराविक जागेला आवश्यक तो रक्तपुरवठा झाला नसता. इतिहासात पाहून गेलात तर विल्यम हार्वे हा एक ब्रिटिश डॉक्टर होता. त्याने 1628मध्ये शरीरातील रक्ताभिसरण कसं होतं याविषयी त्याने माहिती सांगितली. आपले हृदय म्हणजे एक स्नायू पंप आहे, स्नायुमय पंप असून या पंपाद्वारे आपल्या शरीरात काय होतं, रक्ताभिसरण केले जाते. याविषयी त्यांनी काय केलं तर एक समर्पक असा सिद्धांत मांडला होता. रक्तवाहिन्यांमध्ये असणाऱ्या झडपांचे काम कशा प्रकारे चालते हे हार्वे यांनी शोधून काढलं होतं.
तिसरा जो आहे केशवाहिन्या म्हणजेच केशिका. शरीरामध्ये ज्यावेळेस आपल्या धमन्या शरीरात पसरत जातात त्याच वेळेस धमन्यांना फाटे फुटत असतात. जसं फांद्यांना फाटे फुटतात तसेच धमन्यांना. त्याचा व्यास इतका लहान लहान होत जातो की त्या केसासारख्या दिसतात. हे बघा, अशा प्रकारे त्या धमन्या केशवाहिन्या, म्हणून त्यांना केशका असे म्हणतात. केशिकांच्या भित्तिका ह्या पातळ असून त्या खूप म्हणजे अतिशय बारीक असं एकसारखी व एकसरी असतात. त्यामुळे केशिका आणि पेशी यांच्यात पदार्थांचे देवाणघेवाण अतिशय सहजपणे होते. म्हणजेच रक्तात जे ऑक्सिजन, अन्न घटक असतात, जीवनसत्व असतात, जे संप्रेरक हे घटक पेशीत मिसळतात. म्हणजेच पेशीत असणारे निरुपयोगी पदार्थ रक्तात येतात, तर पेशीमध्ये असणारे केशिका ह्या इतरांसोबत काय होतं, जोडल्या जातात. त्यामुळे त्यांचा जो व्यास आहे वाहिन्यांचा तयार होतो, जास्त व्यासाच्या वाहिन्या तयार होतात. हे त्या वाहिन्यांनाच शिरा असे म्हणतात. ही बाजूची आकृती बघा, ही बघा, ही रेड कलरची आहे का, ती धमनी आहे. ही हृदयात आकृतीत दाखवल्याप्रमाणे ही काय हृदयाकडे जाणारी धमनी दाखवली आहे. ही धमनीला जे फाटे फुटलेले बघा, ह्या साईडला काय होतंय, ह्या धमन्यांना खाली फाटे फुटलेले जातात आणि तेच सरळ सरळ पुढच्या बाजूला लहान लहान होत समोर जातात. ते केसासारखे दिसतात, त्यामुळे त्यांना काय म्हणतात, केशवाहिन्या दिसतात, हे की नाही, की त्यामुळं त्यांना केशवाहिनी म्हणतात. याच केशवाहिन्यांना पुन्हा एकमेकांना जोडल्या जाऊन त्यांचं काय होतं, ह्या शिरांमध्ये रूपांतर होतं. अशा प्रकारे धमनी टू केशवाहिनी टू अशा प्रकारे चलती. अशाच केशवाहिन्यांचे जाळे हे शरीरातील प्रत्येक अवयवात पसरलेले असते. आपल्या शरीरातलं जे हृदय असतं ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं कार्य करतं. निरोगी माणसाचं हे हृदय दर मिनिटाला 72 वेळा धडधडतं. निरोगी माणसाचं जे हृदय आहे दर मिनिटाला किती, 72 वेळा धडकतं. असा प्रश्न विचारला जाईल, निरोगी माणसाचं हृदय किती वेळा एका मिनिटात किती वेळा धडकतं, तर 72 वेळा ते धडकतं. म्हणजेच एका मिनिटाला मानवाचं शरीर 72 वेळा ठोके पडतात, एका मिनिटात 72 वेळामुळे. मग हे कशामुळे पण पडू शकतात, व्यायाम केल्यामुळे पण, शारीरिक कार्य जास्त केल्यामुळे, तसंच मनात आपल्या भावना एका इमोशन्स आले जास्त प्रकारचे तरी पण हृदयाच्या ठोक्यामध्ये चेंजेस येतात. आणि जेव्हा माणूस आराम करत असेल आणि झोप होत असेल तेव्हा त्याचे जे हृदयाचे ठोके काय होतात, ते कमी होतात. आणि जेव्हा भावना म्हणजे इमोशनल असेल, भावनात्मक असेल किंवा एखादं शरीराचं कार्य करत असेल, धावपळ वगैरे करत असेल तर हृदयाचे ठोके काय वाढतात? वाढतात. आणि आराम वगैरे किंवा झोपलेला असेल तर हृदयाचे ठोके कमी होतात आणि एका मिनिटात हृदयाचे ठोके 72 वेळा हे होतात. म्हणजे छोट्याला बेबी असतात त्यांच्या हृदयाचे ठोके आहेत का नाही ते जास्त संख्या असते त्यांची, त्यांच्या हृदयांची ठोक्यांची संख्या जास्त. हृदयांचे जेव्हा ठोके पडत असतात तेव्हा दोन प्रकारचे आवाज येतात, एक डब आणि दुसरा म्हणजे लब असे आवाज येतात. आपले हृदय प्रत्येक ठोक्याला जवळपास 75 मिलीलिटर रक्त हे पुढे ढकलते. अशा प्रकारे जे आपले हृदय <coughs> कार्य करीत असते. आता आपण हृदयाच्या रक्ताभिसरण आणि आपले हृदयाचे कार्याबद्दल आपण थोडीफार माहिती बघूया. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला रक्ताची आवश्यकता असते व हे रक्त पेशीला पोहोचणे व ते परत आणण्याच्या क्रियेलाच काय म्हणतात? रक्ताभिसरण असे. आणि रक्तभिसरणचे हे कार्य कशामुळे घडून येत असतं? जे हृदयाचं स्पंदन होत असतं त्याच्यामुळे हे रक्ताभिसरणचं कार्य घडून येत असतं. रक्त सतत फिरत राहण्यासाठी हृदयाच्या आकुंचन व शिथिलीकरण या क्रिया एकांतरितच घडत असतात. एक आकुंचन व त्यानंतरचं एक शिथिलीकरण म्हणजेच हृदयाचा एक ठोका अशी सायकल चालते हृदयाची, एक आकुंचन एक शिथिलीकरण. हृदयाच्या या कार्यामुळे शरीरातील इतरही कार्य व्यवस्थितरित्या पार पडण्यास मदत होते. पुढचा जो पॉईंट आहे रक्त. रक्त म्हणजेच ब्लड. जेव्हा आपल्या कानाच्या मागे आणि पायांच्या टाचेच्या वरच्या बाजूला सुद्धा काय आपल्याला ठोके हे ठोके कशामुळे पडतात मग? ज्यावेळी जे रक्त धमनीतून वाहतं त्यावेळेस त्या धमन्या प्रसरण वाहणाऱ्या रक्तप्रवाहामुळे हे ठोके शरीराच्या सर्वच भागात आपल्याला अनुभवायला मिळते. हे सगळं रक्त आपल्या शरीरात वाहत असतं, त्याच्यामुळे आपल्याला शरीराच्या विविध ठिकाणी असे ठोके जाणवतात, कारण रक्ताच्या वाहनामुळे वाहतं आपल्या शरीरात. जेव्हा रक्त शरीरात सर्वत्र वाहत असते म्हणून काय होतं, आपलं जर बोट कापलं किंवा आपल्याला जखम झाली तर रक्त शरीरातून बाहेर येत. अशा रक्ताविषयी आपण डिटेलमध्ये बघूया. रक्त हा शरीराच्या सर्व भागातून वाहणारा तांबड्या रंगाचा अर्धपारदर्शक द्रव आहे.